काही मूलभूत विचाराच्या संबंधी अंतर झालं आणि त्यामुळे ही फूट वाढली. आमचा पक्ष सहा जणांचा झाला आणि त्यानंतरची निवडणूक आली, राष्ट्रवादीची संख्या ही बहात्तर झाली. फुटीची चिंता करू नका, कोण आले कोण गेले त्याच्याबद्दलची चिंता करू नका. मला आठवतं आहे की सांगली जिल्ह्यामध्ये एक दिवशी होतो, तरुणांची बैठक होती आणि एक दोन लोक फार चांगलं बोलले. मी चौकशी केली की हा कोण आहे मुलगा, मला सांगण्यात आलं त्यांचं नाव आर आर पाटील. मी बोलून घेतलं, त्यांच्याशी सुसंवाद केला. माझ्या लक्षात आलं की इथं कर्तृत्व आहे. लगेचच जिल्हा परिषदेच्या निवडणुका होत्या, त्यांना उभं केलं, ते निवडून आले. नंतर विधानसभेची संधी मिळाली, तिथेही प्रभावी आमदार म्हणून त्यांनी काम केलं. दुसऱ्या निवडणुकीमध्ये सत्ता आली, ग्रामविकास खात्याचं काम त्यांच्याकडे आलं आणि नंतर राज्याचे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री म्हणून त्यांनी काम केलं. त्यांचे अनेक निर्णय महाराष्ट्राच्या जनतेला भावले आणि त्याचा एक संदेश गेला की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सामान्य कुटुंबातल्या तरुणांना घेऊन सुद्धा त्याला संधी देते आणि त्यांच्यामार्फत महाराष्ट्राचा चेहरा बदलण्याच्यासाठी कष्ट करणारा कार्यकर्त्यांचा हा पक्ष आहे. आणि त्यामुळं ही जी प्रतिष्ठा वाढली पक्षाची, तुम्हा सगळ्यांच्या कष्टामुळं, तुम्हा सगळ्यांच्या बांधिलकीमुळं, तुम्हा सगळ्यांच्या वैचारिक स्पष्टतेमुळं, आणि म्हणून आज हा सगळ्या सव्वीसावा दिन साजरा करण्याच्यासाठी आपल्याला संधी मिळते. केंद्र सरकारमध्ये काम करतात, थोडे खासदार असताना सुद्धा मी असेल, सूर्यकांत पाटील असेल, अनेकांची नावं घेता येतील. केंद्र सरकारमध्ये या पक्षाला काम करण्याची संधी मिळाली आणि त्याबरोबर विरोधी पक्षामध्ये बसायची संधी आली तर तिथेही प्रभावीपणानं आपण काम करू शकतो हे त्या ठिकाणी दिसतं. समाधान एका गोष्टीचं आहे की या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी संधी मिळाल्याच्या नंतर अनेक निर्णय असे घेतले की त्या निर्णयाचा परिणाम राज्यात सुद्धा झाला. मगाशी कोणतं सांगितलं, महिला महिला सक्षमीकरण हा जो पहलगामच्या नंतर जो प्रसंग देशावर आला आणि त्याच्यानंतर जी कारवाई करण्याचा वेळ आली त्या कारवाईचं स्वरूप हे जनतेला सांगण्याचं काम दोन भगिनींनी केलं आणि त्या दोन्ही भगिनी देशाच्या आर्मी, नेव्ही, एअरफोर्स इथं काम करणार होत. अभिमान वाटला देशाला की मुलींना संधी मिळाल्याच्या नंतर सैन्यामध्ये जनतेच्यामध्ये एक विश्वास निर्माण करण्याचं काम भगिनीसुद्धा करतात. आज जिल्हा परिषदेच्या निवडणुका, नगरपालिकांच्या निवडणुका, महानगरपालिकेच्या निवडणुका दोन तीन महिन्यावर आलेल्या आहेत आणि इथं पन्नास टक्के भगिनींना निवडून द्यायचे. कर्तृत्वाचा वक्ता हा फक्त पुरुषाकडे असतो याच्यावर माझा विश्वास आहे. भगिनींना संधी मिळाली तर त्याही कर्तृत्व दाखवू शकतात. संधी दिली आणि ते आपण अनुभवलं. उद्याच्या निवडणुकीमध्ये पन्नास टक्के जागा भगिनींना द्यायच्या आणि तो धोरणात्मक निर्णय आपण घेतला.
तो यशस्वी करण्याचं काम येत्या दोन तीन महिन्यामध्ये आपल्याला करायचं. सत्ता हातात असल्यानंतर अनेक गोष्टीत आपण लक्ष घातलं. शेती असेल, उद्योगधंद्याचा विकास असेल, शैक्षणिक चळवळीचा विस्तार असेल, सामाजिक संस्थेचा कार्यक्रम राबवायचा असेल, या प्रत्येक गोष्टीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी जिथं जिथं संधी मिळाली त्यावेळेला अधिकाराचा वापर करून त्याची पूर्तता करण्याचा प्रयत्न केला. आणि त्यामुळं तुम्हा सगळ्यांनी पक्षामध्ये काही संकट आली तरी नाउमेद न होता हा पक्ष पुढे नेण्याचं काम तुम्ही लोकांनी केलं. पक्षामध्ये फूट पडली, फूट पडावी असं कधी आपल्याला वाटत नव्हतं, पडली. काही मूलभूत विचाराच्या संबंधी अंतर झालं आणि त्यामुळे ही फूट वाढली. मी काही त्याच्या संबंधी अधिक भाष्य करू इच्छित नाही, पण जे राहिले ते विचाराने राहिले, ते राहिले ते विचार घेऊन पुढे जनतेला त्यांच्या सुखदुःखाला साथ देण्याच्यासाठी राहिले. आणि मला शंभर टक्के विश्वास आहे की उद्या निवडणुका होतील त्यावेळेला चित्र बघायला मिळेल. एकच उदाहरण सांगतो. एकोणीसशे ऐंशी साली त्याच्या आधी माझ्या हातात सत्ता होती, सत्ता गेली, निवडणुका आल्या आणि काहीतरी पन्नास बावन्न आमदार निवडून आले आणि सहा महिन्याच्या आत त्याचे फक्त सहा शिल्लक राहिले, बाकी सगळे पक्ष सुटून गेले. जे सहा शिल्लक राहिले त्याचे एक मला इथे दिसत आहे, त्यांचं नाव कमलकिशोर कदम, ते त्या ठिकाणी राहिले. त्या सहाच्यामध्ये आमचा पक्ष सहा जणांचा झाला आणि त्यानंतरची निवडणूक आली राष्ट्रवादीची संख्या ही बहात्तर झाली. राज्य सरकारमध्ये काम करायची संधी मिळाली आणि त्यामुळं फुटीची चिंता करू नका. कोण आले, कोण गेले, त्याच्याबद्दलची चिंता करू नका. आपण एकसंध राहिलो आणि जनतेच्या वरची बांधिलकी ही कायम ठेवली तर काही अडचण येत नाही.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार कंटाळले, चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.